सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता जे काही चौथा हप्ता आहे ते उद्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे, फक्त हे शेतकरी पात्र राहणार आहे. तर त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा आलेली आहेत, अपात्र आणि पात्र शेतकऱ्यांची. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आज जे आहे तर उद्या नमो शेतकरीचा जे काही चौथा हप्ता आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात तिथं जमा होणार आहे. त्या पी एम किसानचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जे काही सतरावा हप्ता आहे ते इथं जमा झालेला आहे. त्या पाठोपाठच आता नमोचा सुद्धा चौथा हप्ता उद्या जे सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात तिथं जमा होणार आहे. तर याचं जे काही लाईव्ह प्रूफ तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर इथं या जिल्ह्यांमध्ये जे काही आता वाटप जे सुरू होणार आहे, जे काही पात्र शेतकरी तुम्ही इथं बघू शकता. तर त्यामध्ये आता जे काही वाटप जे इथं अकोला, त्यानंतर इथं धाराशिव, त्यानंतर पुणे, बीड, भंडारा, वर्धा, त्यानंतर जे आहे सांगली, रत्नागिरी, धाराशिव, त्यानंतर वाशिम, हिंगोली, कोल्हापूर, ठाणे, नंदुरबार, त्यानंतर परभणी, सातारा, लातूर, धुळे, नाशिक, सोलापूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, बुलढाणा, गोंदिया, यवतमाळ, जळगाव, नगर, नांदेड, जालना, पालघर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर. त्यानंतर जे काही इथं ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांना नमोचा चौथा हप्ता मिळणार आहे. तर जे शेतकरी अपात्र ठरलेले आहे पी एम किसानमध्ये तर त्याची नवीन नोंदणी सुरू झालेली आहेत. तर ते जे काही पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत तर अशाच पात्र शेतकऱ्यांना नमोचा जे काही चौथा हप्ता आहे, पहिले एक हप्ता जमा झालेला नमोचा, त्यानंतर दोन आणि तीन एकदाच हप्ते जमा झाले होते. त्यानंतर उद्या जे आहे नमोचा चौथा हप्तासुद्धा तुमच्या आधार लिंक जे शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला असेल तर जे काही पी एम किसानचे लाभार्थी असेल तर अशांच्या बँक खात्यामध्ये नमोचा सुद्धा हप्ता त्यांच्या बँक खात्यात इथं जमा होईल. तर पी एम किसानचा जे काही हप्ता जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या नऊ कोटी सव्वीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही सतरावा हप्ता वीस हजार कोटीचा जो काही निधी आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर त्या पाठोपाठच आता नमोचा हप्तासुद्धा चौथा हप्ता त्यांच्याच बँक खात्यामध्ये ज्यामध्ये पी एम किसानचा हप्ता जमा झालेला आहे त्यामध्येच होणार आहे. जर तुम्हाला पी एम किसानचा हप्ता मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला.